आवाज येतोय? स्टार्ट करूया. आज काय आपल्याला, तर आज आपल्याला LPGचा घटक करणार आहात तुम्ही आज दिवसभर, आणि दुसरं आहे पंचवार्षिक योजना, बरोबर. सो LPGचा घटक आणि पंचवार्षिक योजना. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे जेव्हा तुम्ही LPG वाचणार आहात तेव्हा LPG म्हणजे काय हे तुम्हाला समजून घ्यायचं आहे. सो LPG म्हणजे काय आहे आणि LPGचं संकट आपल्या देशावरती का आलं आणि LPGचं संकट आपल्या देशावरती आल्यानंतर त्याच्यातून मार्ग काढण्यासाठी आपण कोणकोणत्या सुधारणा केल्या, कोणकोणत्या गोष्टी केल्या, कोणकोणत्या आर्थिक सुधारणा ज्या आहेत ह्या आपण नवीन केलेल्या आहेत. मग त्याच्यामध्ये संरचनात्मक ज्या, एकच मिनटं मी पेन्सिलने लिहिते, त्याच्यामध्ये संरचनात्मक सुधारणा आपण कोणत्या केल्या, त्याच्यामध्ये मॅक्रो इकॉनॉमिक स्टॅबिलायझेशन म्हणजे काय आहे आणि संरचनात्मक जे बदल आहेत. आपली पेन्सिल कुठे गेली, एकच मिनटं. हां, सो LPG आहे आणि पंचवार्षिक योजना हे तुम्हाला आज करायचं आहे. याच्यामध्ये बघा जिथे आपण लिहितो तिथेच आपण लिहूया. सो LPG आहे आजचा आपला घटक. 13 तारीख आहे, 13 काय 10 25, ठीक आहे. सो 13/10/25 आहे, ज्याच्यामध्ये LPG करायचं आहे तुम्हाला. LPGमध्ये सगळ्यात पहिल्यांदा स्क्रीन दिसते व्यवस्थित, स्क्रीन बंद झाली तर सांगा मला, म्हणजे मला ती चालू करता येईल. याच्यामध्ये हे जे मोठं संकट आलं तर त्या संकटाची सगळ्यात पहिल्यांदा कारणं जी आहेत ही कारणं तुम्हाला वाचायची आहेत. आता आजचा दिवस 13 आहे, 13/10/25, त्याच्यामध्ये आपले दोन टार्गेट होते, LPG पंचवार्षिक योजना आणि इंग्लिशचे सिनोनिम्स आहेत आज तुम्हाला. सो एवढा तुम्हाला अभ्यास आजचा करायचा आहे. याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा स्टार्ट करताना LPGमध्ये LPGचं संकट आपल्यासमोर का आलं, त्यानंतर जो हे जे संकट आलं त्याच्यावरती जे काही आपल्याला उपाय करायचे आहेत ते दोन पद्धतीचे उपाय आहेत. एक आहे त्याच्यामध्ये मॅक्रो इकॉनॉमिक स्टॅबिलायझेशन प्रोग्राम आणि दुसरा आहे तुमचा स्ट्रक्चरल ॲडजस्टमेंट प्रोग्राम, ठीक आहे. Adjustment programme, macro economic stabilisation programme आहे. सो हा जो आहे हा मागणी बाजू आहे, हा जो आहे हा पुरवठा बाजू आहे. आता याच्यामध्ये सुद्धा मागणी बाजू म्हणजे काय काय आणि ही ह्याच्यावरचे जे उपाय आहेत या उपायांमध्ये काय काय आहे, तर याच्यामध्ये मग हे जे आहे ते आपले तात्पुरते आणि लगेच आपल्याला हे संकट दूर करण्यासाठीचे उपाय आणि हे जे स्ट्रक्चरल ॲडजस्टमेंट प्रोग्राम सॅपमधले जे प्रोग्राम आहेत किंवा त्याच्यातले जे उपाय आहेत म्हणा किंवा त्याच्यातल्या ज्या आपण गोष्टी केलेल्या आहेत तर ते परत कधीही आपल्यावरती संकट येऊ नये आणि त्यासाठी आपल्याला आपल्या अर्थव्यवस्थेमध्ये आपण कायमस्वरूपी आपल्याला काय बदल करायचे आहेत, अर्थव्यवस्थेमधले कायमस्वरूपी बदल काय आहेत हे आपल्याला कोण सांगतं, हे आपल्याला सांगतं स्ट्रक्चरल ॲडजस्टमेंट प्रोग्राम, ठीक आहे. सो या मॅक्रो इकॉनॉमिक स्टॅबिलायझेशनमध्ये काय काय येतं, व्यवहार तोल येतं, चलनवाढ येतं, चलनाचं अवमूल्यन येतं, त्यानंतर संरचनात्मक उपायांमध्ये काय काय येतं. मग याच्यात भरपूर भरपूर गोष्टी की परत आपल्या देशावर असं संकट येऊ नये आणि परत आपली अर्थव्यवस्था इतक्या मोठ्या संकटामध्ये जाऊ नये, अडकू नये, ह्यासाठी म्हणून आपण जो व्यापार आणि भांडवल आपल्याकडे येत आहे आपल्या देशामध्ये त्याच्या ओघामध्ये काय सुधारणा करता येतील यासाठी म्हणून आपण FDIमध्ये सुधारणा केल्या. त्यानंतर आपण औद्योगिक सुधारणा केल्या. मग त्या औद्योगिक सुधारणांमध्ये आपण अजून काय काय केलं तर त्या औद्योगिक सुधारणांमध्ये आपण जे नवीन आर्थिक धोरण आहे ते 24 जुलै 1991ला आणलं. लघु उद्योगांसाठी आपण वेगळं धोरण आणलेलं आहे. करांमध्ये वेगवेगळ्या सुधारणा केल्या. जो आयात शुल्क 110वर होतं ते आपण 10% आणलं. राजकोषीय सुधारणा केल्या, त्याच्यामध्ये आपण FRBM सारखे कायदे आणले. त्याच्यामध्ये आपण या राजकोषीय सुधारणांमध्ये आपल्याला राजकोषीय तूट कशी कमी करता येईल आणि सरकारचं कर्ज कमीत कमी कसं राहील, महसुली तूट असेल, राजकोषीय तूट असेल, ही आपल्याला कमीत कमी कशी करता येईल जेणेकरून इतकं मोठं संकट परत आपल्यावरती येऊ नये. त्यानंतर नियोजन आहे, या प्लॅनिंगमध्ये सुद्धा आपण वेगवेगळ्या सुधारणा आपण केल्या. त्यानंतर मग खाजगीकरणाचा मार्ग जो आहे हा खाजगीकरणाचा मार्ग, सो खाजगीकरण काय आहे, हा मार्ग आहे आणि जागतिकीकरण हे त्याचं ध्येय आहे. उदारीकरण काय आहे, उदारीकरण त्याची दिशा आहे, उदा द वर्ण दिशा, खाजगी मार्ग असतो, सो खाजगी मार्ग आहे. आणि जागतिकीकरण जे आहे हे जागतिकीकरण आपलं अंतिम ध्येय आहे, world as a single market. Okay, so हे आपण जे केलेलं आहे. खाजगीकरणामध्ये पण सुद्धा वेगवेगळे आहेत, मग त्याच्यामध्ये 10% आपण जर शेअर दुसऱ्याला दिले, 51% शेअर आपण दुसऱ्याला दिले. डिनॅशनलायझेशन म्हणजे काय आहे, प्रतिराष्ट्रीयकरण म्हणजे काय आहे, किती किती शेअर किती किती याच्यामध्ये आपण इतर कंपनीला देतो, मग सरकारचा वाटा त्याच्यात किती राहतो, मग त्याला आपण किती टक्क्यांचं खाजगीकरण म्हणतो. उदारीकरणामध्ये आपण काय केलं, जे परवाना पद्धत होती ही परवाना पद्धत आपण कॅन्सल केली. त्यानंतर मग आपण लघुउद्योगांचं धोरण आलं, स्टँडअप इंडिया, स्टार्टअप इंडिया त्यासारखी धोरणं आणली आपण. कर सुधारणांमध्ये प्रत्यक्ष कर आहेत, अप्रत्यक्ष कर आहेत, ज्याच्यामध्ये विजय केळकर समिती असेल, नरसिंहन समिती असेल, राजा चेल्लय्या समिती असेल, जॉन मेथाई समिती असेल, ह्या सगळ्या समित्यांनी वेगवेगळ्या शिफारशी आपल्याला सुचवल्या. त्यानुसार आपण वेगवेगळी धोरणं जी आहेत, वेगवेगळी धोरणं, वेगवेगळे नियम आपण या करांच्या बाबतीत लागू केले. त्यानंतर आयकरामध्ये आपण सुधारणा केल्या, इन्कम टॅक्समध्ये सुधारणा केल्या. त्यानंतर आपण निर्गुंतवणूक आयोग आणलेला आहे, निर्गुंतवणुकीचा विभाग आणला खाजगीकरण करण्यासाठी आणि मग टोटल निर्गुंतवणूक आयोग आपण स्थापन केला. मग त्याचे अध्यक्ष त्याचे सदस्य कोण कोण आहेत, कोणाच्या अध्यक्षतेखाली आपण ते तयार केलं, कोणाच्या अध्यक्षतेखाली आपण ते स्थापन केलेले आहेत आयोग, तर ते आपण त्याच्यामध्ये करायचं आहे. नंतर चलनविषयक सुधारणा केली आपण, याच्यामध्ये श्रीकृष्ण आयोग असेल, सुखमय चक्रवर्ती असतील, नरसिंहन समिती असेल, बँकांमध्ये आपण बदल केलेले आहेत बँकांच्या धोरणांमध्ये, बँकांच्या नियमांमध्ये. मग त्याच्या ठिकाणी उर्जित पटेल समिती आहे ज्याच्याने आपल्याला MPCची स्थापना आहे आपण त्याच्यामध्ये केली. त्यानंतर नरसिंहन समिती 1 असेल, नरसिंहन समिती 2 असेल, हा सगळा अभ्यास तुम्हाला कशामध्ये करायचा आहे, तर हा सगळा अभ्यास आपल्याला खाजगीकरण, उदारीकरण याच्यात करायचा आहे. मग जागतिकीकरण आहे, या जागतिकीकरणाचे 4 याच्यामध्ये मुद्दे येतात की तुमच्या संपूर्ण तंत्रज्ञान आहे, या तंत्रज्ञानाचा संपूर्ण सर्व ठिकाणी जेव्हा प्रसार होतो, ज्यावेळेस तुमचं जे काय म्हणतो त्याला आपण रोजगार आहे किंवा तुमच्याकडे असलेली जी काही मजुरांची क्षमता असेल किंवा तुमच्याकडे असलेला जो पैसा असेल, FDI असेल, या सगळ्या गोष्टींचा ज्या वेळेस सगळ्या ठिकाणी त्याचा जगामध्ये आपल्याला वावर होतो, जगामध्ये त्याला ओपन असतं सगळं जग त्या सगळ्या गोष्टींसाठी, तेव्हा त्याला आपण जागतिकीकरण असं म्हणतो. तुम्ही दुसऱ्या देशात जाऊन व्यापार करू शकता, तुम्ही इथून दुसऱ्या देशाला तुमची सेवा पुरवू शकता, तुम्ही दुसऱ्या देशात तिथं जाऊन तुमची शाखा ओपन करू शकता. तंत्रज्ञानाचा प्रसार आहे, FDIचा प्रसार आहे. हा सगळा घटक तुम्हाला या LPGमध्ये अभ्यासायचा आहे. त्यानंतर मग आहेत आज आपल्या 5 पंचवार्षिक योजना तुम्हाला करायच्या आहेत. या 5 पंचवार्षिक योजनांमध्ये पहिली योजना म्हटलं की पहिल्या योजनेमध्ये आपण सगळ्यात महत्त्वाचं काय आणलं, या आपल्याला अन्नधान्य आहे, या अन्नधान्यावरती आपल्याला भर द्यायचा आहे. जे सिंचनाच्या सुविधा आहेत त्या सिंचनाच्या सुविधांवर आपल्याला भर द्यायचा आहे. कुठलं प्रतिमान आपण त्याच्यात वापरलं, सर्वाधिक खर्च आपण कोणत्या गोष्टीवर केला, हे आपल्याला सगळ्या पंचवार्षिक योजनांमध्ये अभ्यासायचं आहे. सो पाचव्यामध्ये पहिल्या, दुसऱ्या, तिसरी पंचवार्षिक योजना, चौथी पंचवार्षिक योजना आणि मग पाचवी पंचवार्षिक योजना आहे. मग पहिल्यामध्ये आपण सर्वाधिक खर्च कशावर केला आहे, कृषी असेल, सिंचन असेल, सार्वजनिक दळणवळणवर केला आहे का, सामाजिक सेवांवर केला आहे का, वाहतुकीवरती केला आहे का, हे आपल्याला पहिल्या पंचवार्षिक योजनेत बघायचं आहे. त्याचं नाव काय आहे, त्या योजनेचे अध्यक्ष कोण आहेत, योजनेचे उपाध्यक्ष कोण आहेत, योजनेचं उद्दिष्ट आपण किती टक्क्यांवरती आपल्याला GDP न्यायचा होता, पहिल्याच योजनेपासून आपण GDP आधारित राष्ट्रीय उत्पन्न मोजायला सुरुवात केली का, नाही, मग कशाच्या आधारे सुरू केली, NDPच्या आधारे सुरू केली का NNPच्या आधारे सुरू केली की GDPच्या आधारे सुरू केली, हे सगळं क्लिअर करायचं आहे. आणि कोणकोणते मोठमोठे उद्योगधंदे असतील किंवा IITs असतील किंवा सिंचन प्रकल्प असतील किंवा धरणं असतील, जे आपण कोणकोणती पहिल्या पंचवार्षिक योजनेत आणली, हे तुम्हाला पहिल्या पंचवार्षिक योजनेचं झालं. दुसऱ्यामध्ये अध्यक्ष कोण आहेत, उपाध्यक्ष कोण आहेत, TT Krishnamachari आहेत का, त्यानंतर त्या योजनेचं उद्दिष्ट आपण किती ठरवलेलं आहे, कोणतं प्रतिमान महालनोबिस प्रतिमान आपण या पंचवार्षिक योजनेत वापरलं का दुसऱ्या पंचवार्षिक योजनेत, या योजनेचं नाव काय होतं, भौतिकवादी योजना याचं नाव होतं का, भेल असेल, दुसरा औद्योगिक धोरण असेल, रुरकेलाचा खत कारखाना असेल, नांगल खत कारखाना असेल, भिलाई, रुरकेला आणि दुर्गापूरचा लोहपोलाद उद्योग असेल, IITची स्थापना असेल, LICची स्थापना असेल, मुंबई शेअर बाजाराची स्थापना असेल, या सगळ्या गोष्टी आपण दुसऱ्या पंचवार्षिक योजनेत केल्या, त्या तुम्हाला अभ्यासायच्यात. त्यानंतर तिसरी पंचवार्षिक योजना, उद्दिष्ट किती ठेवलं आणि साध्य किती झालं, सगळ्यात अयशस्वी योजना आपण हिला म्हणतो. मग या योजनेचं नाव काय आहे, या योजनेच्या मागचा इतिहास काय आहे की जेणेकरून ही योजना आहे ही असफल झाली. त्यानंतर मग काय काय झालं, गोवा मुक्ती संग्राम झाला, भारत चीनचं युद्ध झालं, नागालँडची निर्मिती झालेली आहे, भारत पाकिस्तानचं युद्ध झालं. त्यानंतर कृषी किंमत आयोग आहे CACP, त्याची आपण स्थापना केली 64ला. त्यानंतर FCIची स्थापना केली. त्यानंतर IDBI आहे, IDBIची स्थापना केली आपण, UTIची स्थापना केली. आणि किती लक्ष ठेवलं आणि किती साध्य झालं हे सगळं प्रत्येक पंचवार्षिक योजनेत आलं पाहिजे. त्यानंतर मग योजनांना आपण सुट्टी दिली, एक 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 वर्षांच्या योजना आपण त्या लागू केल्या आणि मग नंतर चौथी पंचवार्षिक योजना आपण आणलेली आहे. कधी आणली? 71 ते 74ला आपण चौथी पंचवार्षिक योजना आहे ही 71 ते 74ला आणली. मग त्याच्यामध्ये आपण काय काय केलं? ॲलन मान आणि अशोक रुद्र त्यांचं प्रतिमान होतं का? धनंजयराव गाडगीळ आहेत ते चौथ्या पंचवार्षिक योजनेचं मसुदा त्यांनी तयार केलेला होता का? त्या योजनेचं नाव काय होतं? अध्यक्ष इंदिरा गांधी होत्या का? त्यानंतर स्थैर्यासह आर्थिक वाढ हे याचं काय होतं, योजनेचं नाव होतं का? त्यानंतर किती टक्के आपण लक्ष ठरवलं आणि किती टक्के साध्य झालेलं आहे. त्यानंतर सर्वाधिक खर्च आपण कृषीवर केला का, सिंचनावर केला का, उद्योगावर केला का, दळणवळणावर केला का, सामाजिक सेवांवर केला, हे इतक्याच गोष्टींमध्ये तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर मग कोणकोणत्या योजना आपण याच्यात आणल्या, MRTP कायदा असेल, व्यापार तोल आपला अनुकूल राहिलेला असेल, बोकारो लोहपोलाद उद्योग असेल, फेरा जो कायदा आहे फेरा कायदा तो आपण आणलेला असेल याच्यामध्ये, ऑपरेशन फ्लड आणला आपण याच्यामध्ये, सेल प्रकल्प आणला, स्टील अथॉरिटी ऑफ इंडियाची आपण स्थापना केली याच्यामध्ये, बँकांचं राष्ट्रीयकरण केलेलं आहे 1969ला आपण, अग्रणी बँकेची स्थापना केली 1969ला. या सगळ्या गोष्टी तुमच्या चौथ्या पंचवार्षिक योजनेत वाचायच्या आहेत. पाचव्या पंचवार्षिक योजनेमध्ये दारिद्र्य निर्मूलन जे आहे हे आपण त्याचं मुख्य उद्दिष्ट ठेवलं का, त्याच्या अध्यक्षा कोण होत्या आणि उपाध्यक्ष कोण होते, कोण होते, दुर्गाप्रसाद धर होते का उपाध्यक्ष त्याचे. त्यानंतर ह्या योजनेमध्ये किती लक्ष ठेवलं, किती साध्य झालं. सो आपण जर बघितलं तर पाचवी, सहावी, सातवी, आठवीपर्यंत आपण सगळ्या पंचवार्षिक योजनांमध्ये जेवढं लक्ष ठेवलेलं होतं त्यापेक्षा आपण ते जास्त साध्य केलेलं आहे. तर मग सर्वाधिक खर्च कशावर झाला, त्यानंतर कोणकोणत्या योजना आपण याच्यात आणल्या, मुख्य उद्दिष्ट काय होतं, दारिद्र्य निर्मूलन आणि स्वावलंबन आणि आत्मनिर्भरता हे आपलं मुख्य उद्दिष्ट होतं. अनुकूल व्यापार तोल आहे, ट्रायसेम योजना असेल, पहिलं राष्ट्रीय लोकसंख्या धोरण असेल, त्यानंतर ICDS कार्यक्रम असेल, प्रौढ शिक्षणाचा कार्यक्रम असेल 78चा, RRBची स्थापना असेल, HDFCची स्थापना असेल, आणीबाणी आणि 20 कलमी कार्यक्रम असेल, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या आपल्याला पाचव्या पंचवार्षिक योजनेमध्ये दिसतात, जी की 1974 ते 1978मध्ये लागू झाली. पुन्हा एकदा 79-80मध्ये आपण थांबलो, आपण योजनांना सुट्टी दिली आणि परत मग 81 पासून 85पर्यंत मग आठवी पंचवार्षिक योजना जी आहे तर ती नंतर आपल्याला आठवी का सातवी, कितवी? सहावी पंचवार्षिक योजना आणली आणि सहाव्या पंचवार्षिक योजनेच्या वेळेस कोण होतं मग? कोण होतं? नाव तर सांगा, पंतप्रधानांचं नाव सांगा. राजीव गांधी. 84च्या नंतर मग राजीव गांधी होते. आधी इंदिरा गांधी होत्या, त्यांचा मृत्यू झाला आणि मग नंतर राजीव गांधी पंतप्रधान झाले आणि ते याचे अध्यक्ष झाले. सो अशा पद्धतीने तुम्हाला पहिल्या 5 योजनांचा अभ्यास करायचा आहे आज. त्यासोबतच LPG जो चॅप्टर आहे या LPG या चॅप्टरचा संपूर्ण अभ्यास करायचा आहे. आणि त्यासोबतच आजचं जे टार्गेट आहे आपलं इंग्लिशचं, त्या इंग्लिशच्या टार्गेटमध्ये 11 झाला आहे आपला अभ्यास, 12चा अभ्यास झाला आहे आणि 13 याच्यात तुम्हाला 15 सिनॉनिम्स जे आहेत हे 15 सिनॉनिम्स तुम्हाला आज करायचे आहे. सॉरी, 50 सिनॉनिम्स आहेत. एकच मिनटं, याच्यात फक्त आणि फक्त PYQच झाले पाहिजेत. 2 वेळा वाचन. इतके सगळे PYQ आहेत. हे सगळे PYQच 50 जे आहेत हे तुमचे आजच्या दिवसात कंप्लीटच झाले पाहिजेत. आजच्या दिवसात सगळे PYQ तुमचे कंप्लीट झाले पाहिजेत. आता याच्यात जेव्हा तुम्ही PYQ कराल सिनॉनिम्समध्ये तेव्हा फोकस करा की आत्तापासून करा, म्हणजे जे 24चा आत्ता गट कचा मुख्य झाला, त्यानंतर गट बचा मुख्य झाला आणि मग 23चा मुख्य जो आहे असं जा उलटं, म्हणजे 21पर्यंतच तुम्हाला खूप जास्त प्रश्न मिळून जातील आणि खूप चांगले प्रश्न जे आहेत तर ते तुम्हाला त्याच्यात मिळून जातील. तुम्हाला माहिती आहे की त्याच्यामध्ये भरपूर सगळं सारं जे आहे हे सगळे PYQच आहेत, म्हणजे जर तुम्ही बघितलं तर ते सगळे PYQच आहेत. आता हे तुम्हाला कशामधून करायचं आहे तर हे तुम्हाला झिरो एररचं पुस्तक असेल त्याच्यामधून तुम्ही करा, किंवा मग जर इंग्लिशच्या PDF असतील तुमच्याकडे तर त्या PDFमधून काय करा, मी एक माझ्याकडे PDF आहे इंग्लिशची, ती तुम्हाला पाठवून देते, म्हणजे क्वेश्चन पेपरची, त्याच्यामधून ते शब्द तुम्ही लिहून काढा, पेपरमधून ते शब्द लिहून काढा आणि मग त्याचा अर्थ तुम्ही त्या गुगलवरती सर्च मारू शकता. एक 10-15 मिनटं जरी दिली तुम्ही व्यवस्थित, 20 मिनटं किंवा मी म्हणते अर्धा तास, तरी तुमचे 50च्या 50 सगळेच्या सगळे सिनॉनिम व्यवस्थित त्याच्या अर्थासह तुम्हाला माहिती होतील. दुसरी गोष्ट, सिनॉनिम्स ॲटलिस्ट 5 तरी लिहायचे, एका शब्दाचे ॲटलिस्ट 5 सिनॉनिम लिहायचे आणि त्याचे 2 अपोजिट वर्ड्स लिहायचे किंवा एक तरी अपोजिट वर्ड्स कंपल्सरी लिहायचा. असं तुमचं एक पेज तयार होऊ द्या, कारण काल पण तुम्ही केलंय, होमोग्राफ्स केलेत, त्यानंतर आधी तुम्ही स्पेलिंग्स केलेल्या होत्या. सो आता तुम्हाला आज करायचं आहे 50 सिनॉनिम्स. सो अर्धा तास जरी व्यवस्थित दिला तरीसुद्धा त्याच्यातून तुमचे शब्द जे आहेत हे होऊन जातील. जेवढे काही पेपर आहेत तेवढे काही पेपर इंग्लिशचे आत्ताचे झालेले मी थोड्या वेळानंतर ग्रुपमध्ये टाकून देईन, तिथून तुम्ही ते घ्या, त्याच्यातूनच तुम्ही करा. म्हणजे एक जी पेपरची जी सवय असते ती पेपरची सवय आपल्याला चांगली लागून जाते. ठीक आहे, थांबूया इथे. आजचा अभ्यास व्यवस्थित करायचा आहे. ठीक आहे.